नमस्कार सर्वांचं न्यूज इंटरप्रिटेशनच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. तर बाब अल-मन्देब हा मिडल ईस्टमधला एक खूप महत्त्वपूर्ण चोक पॉईंट आहे आणि हा रेड सीला गल्फ ऑफ एडन याच्याशी जोडतो. असाच एक खूप महत्त्वपूर्ण चोक पॉईंट आशिया खंडात सुद्धा आहे, ज्याचं नाव आहे strait of Malacca. Strait of मलक्काबद्दल तुम्हाला जर अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर त्या व्हिडिओची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. बाब अल-मन्देब हा त्याच्या भौगोलिक स्थानामुळे जागतिक व्यापाराच्या मार्गावरचा एक फ्लॅश पॉईंट आहे. इथनं आपल्याला इंडियन ओशन ते मेडिटेरेनियन सी पर्यंतच्या सगळ्या शिपिंग रूट्सवर नियंत्रण करता येतं. तर बाब अल-मन्देब हा हॉर्न ऑफ आफ्रिका आणि अरेबियन पेनिन्सुलाच्या मध्ये आहे आणि ह्याची लांबी जवळपास सत्तर मैल आहे आणि हा वीस मैल रुंद पण आहे. ह्या स्ट्रेट जवळपास भरपूर वेगवेगळे देश आहेत, जसे की Israel, Egypt, Sudan, Yemen, Saudi Arabia, Estonia इत्यादी. बाब अल-मन्देबच्या किनाऱ्यावर yemen नावाचा असा एक देश आहे. येमेनमध्ये इराण बॅक्ड हाउदी रेबेल्सचा खूप प्रभुत्व आहे. दोन हजार चौदामध्ये हाउदी रेबेल्सने येमेनची राजधानी सना याच्यावर नियंत्रण सुद्धा आणलं. yemen हाउदी रेबेल्स हे शिया मुस्लिम असल्यामुळे इराणची यांना भरपूर साथ आहे. सध्या मिडल ईस्टमध्ये इस्रायल हमास आणि इस्रायल लेबननचं युद्ध सुरू आहे, म्हणूनच बाब अल-मन्देबचं वातावरण आजकाल फारच ताणावलेलं आहे. असंच काही एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये यॉम किप्पूर वॉरच्या वेळेस सुद्धा झालं होतं, जेव्हा ओपेक देशांनी बाब अल-मन्देबमध्ये नाकाबंदी केली. आत्ताच्या युद्धात सुद्धा हमासची साथ देण्यासाठी हे हाउदी रेबेल्स इस्रायलच्या जहाजांवरती मिसाईलने आक्रमण सुद्धा करतात. पण एवढंच नाही, इथे समुद्री डाकू सुद्धा व्यापार करणाऱ्या जहाजांवरती हल्ला करतात. बाब अल-मन्देब या मॅरिटाईम चोक पॉईंटमधनं दररोज चार ते पाच मिलियन बॅरल तेल म्हणजेच क्रूड ऑइल हे गल्फ देशांमधून आशिया खंडातल्या देशांपर्यंत पोहोचवलं जातं. या सगळ्या घडामोडींमुळेच बाब अल-मन्देबचा जागतिक स्तरावरती खूप महत्त्व आहे. आणि अशाच काही रोचक आणि इंटरेस्टिंग जिओपॉलिटिकल गोष्टींवर माहिती मिळवण्यासाठी न्यूज इंटरप्रिटेशनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.